मोबाईल असतील तर मोबाईलवाल्यांनी कृपया बाहेर जावं. पोलीस विभागाची दखल घ्या ताबडतोब. आपला व्हिडिओ कॅमेरा तिकडे न्या. मतदान प्रतिनिधींना आपण कृपया त्या ठिकाणी थांबू नये.
राज्यात जे आहे तेच नाशकात आहे.
तीन हजार पाचशे सदोतीस.
ही लाट जी आहे ती विकासाची आहे.
प्रसाद दत्तात्रय सानप दोनशे बत्तीस.
ही एक चांगला महाराष्ट्र घडवण्याची आहे. देवेंद्रजींनी, मुख्यमंत्र्यांनी केलेल्या कामाची ही पावती आहे.
प्रसाद पांडुरंग जमखिंडीकर
एवढ्या मतांनी विजय मिळेल असं वाटलं होतं का?
हो, वाटलं होतं, कारण समोरचा फक्त श्रीमंत होता आणि तो जनतेच्या दरबारात हा श्रीमंत नव्हता, तर तो गरीब होता.
ब्याण्णव. ॲडव्होकेट राहुल उत्तमराव डिके सहा हजार सहाशे सव्वीस.
अं, विजयाचं श्रेय कोणाला द्याल?
गायकर शरद पंढरीनाथ
जनतेला आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांना, आमच्या वरिष्ठांना.
बेचाळीस.